नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेले 5:30 आणि आता आम्ही निघलेलो आहोत जेजुरीला. मंडळी बघा, ए जा तिकडे ये बघा, उठलाय उजराला. आऊ कसे बसल्यात दोघा जण, नवीन जोडपा. आता आम्ही निघू इथून. दादा पूजन करतोय. दादा ब्रो झोपल्याला सूद उठवाला याला मी गेलतो, असला झोपल्याला. काय ते? अलंकार दादा पूजन करतायत, तर पूजन करू आणि निघू. मोरया. वा वा, फोटो काढल्याने चांगले गाणे लावलेत. कुठला देव असला अलंकार? कुठला देव असला? सीएनजी भरायला थांबलो आम्ही आजिवलीला. कोणच दिसत नाही सध्या तरी. तशी कसं खालापूरला पोचलो ना आपण? आम्ही आता खालापूरला पोचलेलो आहोत आणि बघा कसलं भारी वाटतंय, मस्त वाटतंय. पाऊस नाही एवढा, पाऊसच नाही. पण पाऊस नाही. हाव मस्त ढग उतरलेत बघा खाली. एक नंबर वाटतंय संध्याकाळ आपला, सॉरी सकाळची, संध्याकाळ नाही. आता आम्ही घाटात पोहोचलो आणि एवढा भारी वाटतंय ना, फोनमध्ये दिसत नाही पण मस्त वाटतंय. खाली पूर्ण धुका धुकाच आहे. आता आम्ही चाललो पुढं. कानपॅक होत चाललेलं असते असते. तुझं होतच का नाही होत? कधी पण याल तेव्हा इथे पाया पडून जा पुढे नक्कीच. आम्हाला टाइम भेटला तर आम्ही एकविरेला जाण्याचा प्रयत्न करू. संजू तर बोललाय जाऊ, बघू आता. काय दादा तुझं मत आहे?
जाऊया.
जाऊ. वाव, एवढा भारी दिसतंय ना, जाम भारी. आल्या कसं वाटतंय?
मस्त.
मस्त ना? फोन मध्ये नाही एवढा भारी दिसत, पण तुम्हाला ती साईड पण दाखवते मी. कसं ढग उतरल्यात बघा. वाव, जाम भारी.
मस्तच, जामच भारी. हा, ते दिसतंय मला डंपर आलाय. या तू पण इकडं. कसा वाटतंय?
एकदम मस्त.
मस्त ना? कुठे आल्याचा मित्र आला पण. हे बघा, संधूचा नातेवाईक बघताय तो. वलकीची नाही वाटत त्याला आपण, म्हणून तो तसा तिथं लांबला. हे आला भाई, काय चाललंय त्याचा? आल्या जा बोलवतोय. हे बघ, हे बघ, हे बघ, नको येत आहे बघ. नाही नाही, मी धरलाय.
पुढं फोटो काढूया ना.
चल चल. हे बघा आयशा विला. मी बोललो यांना चला, सगळ्यांची बाटली, कोणच यायला रेडी नाही माझ्या बरोबर. एवढं भित्र आहे सगळं. मी एकटीच आलेलो, कोण नाही येत, बोलतात नका जाऊ, ते घाबरतात. असली भित्री आहे सगळी. जाऊ दे, आता चाललो आम्ही पुढं. मग संधू देणार आता विजिट माझ्याबरोबर, तो तोच घाबरला, गाडीत बसला तो, निघला नाही. आला तर आधीच घाबरला, आधीच खाली बसून राहिलाय तो. इथूनच पाया पडतो आम्ही. जर टाइम भेटला तर येऊ आम्ही. ना दादा, टाइम भेटला तर यायचं ना पण.
हो, नक्कीच.
कसलं अरे बघा गणपती, हे बघा, मस्त वाटतंय. पिंपरी चिंचवडला बसलो आम्ही आता. आल्या फुल जोशमध्ये. कारण आम्ही चुकलेलो आहोत. अलंकार मुले आल्याने चुकीचा रोड सांगितला. आता बघा आम्हाला किती फिरून जायला लागेल.
In 300 meters, turn right onto National Highway 60, National Highway 65.
अगं आले, आता तरी नीट सांग.
तुझ्याकडे मॅप आहे.
सरळ सरळ. म्हाताऱ्याला शिव्या दिल्या. आता आम्ही अर्ध्या तासात पोहोचू जेजुरीला, पण आम्ही अजूनपर्यंत काही खाल्लं नाही. जिथे गेलतो तिथे एक गोष्ट भेटली नाही, त्याच्यामुळे आम्ही परत गाडीत बसलो. आता गेल्यावर बघू काहीतरी खाऊ. वा, मस्त दिसतंय इथनं पण. पण काय फोनमध्ये एवढा दिसत नाही क्लिअर. नखरे वा, संधूला बायको नखरेवाली पाहिजे ना संधू? नखरेवाली.
पाहिजे त्याला बाईक. अजून आहे थोडा. डोंगरच डोंगर. पण माहिती नव्हती याला, मुद्दाम पुढे घेतली.
व्हिडिओ करायची होती म्हणून आलो पुढे.
काय नाही, अरे तुला माहितीच नव्हता, खोटा कशाला बोलतोय तू?
Welcome to Jejuri Khandoba रायाच.
जेजुरीवर तुमचे स्वागत आहे. चलो अभी हम जाएंगे. जुन्या जेजुरीवर जायचा का? कुणाच्यात हिंमत आहे?
माझ्या.
चल मग या डोंगरा डोंगरांच्यात जाऊ आपण. आम्ही पण गेलतो.
आत्ताच गेलतो.
मी पण बिना चपलीशीच गेलतो. ही बघा जेजुरी. फायनली आम्ही पोचलेलो आहोत. चेंज केला दोघा, हिला का शर्ट घातलं, त्यांना टी शर्ट जमत नाही. चलो. काय पण बोलतोय ना. दादा गजरा घेऊन आलाय वहिनींसाठी. बादली दाखव. बादली मस्त ना, घरी न्यायची. संधू काय घाटेल ते हे गप नुसतं सटे. संधू, पावभाजी कशी आहे?
गप नको ती.
अजिबात त्याला पटली नाही.
पाणी.
नुसता पाणी आलो, नुसता पाणी खा आता गप. सगळं आम्ही खाऊन बिवून रेडी होऊन आता आम्ही दर्शनाला चाललेलो आहे सगळेजण. पुढे बघा तुम्ही, गर्दी मगाशी काहीच नव्हती, आता तिथेशी गर्दी झालेली. फायनल आम्ही पोचलेलो आहे जेजुरीला आणि इथे पाया पडतात दादा आणि वहिनी आणि ही दोघं पण इथेच आहेत. ऐ! एलकोट एलकोट. पाया पडायला लावतो सगळीकडे. काय उचलणार आहे तो? 100. दादा 100 उचल पाहिजे. दादानी वहिनीला उचलून घेतलेली आहे. खरोखर 100 पायऱ्या चढवतोय का काय समजत नाही. अय वास झाला वास. थांब थांब थांब. ए, किती नेतय तो बोलतोय. अरे बस बस बस, दमला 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 दमला.
चिखल झालाय जाम. हे बघा चिखल किती. हा. लवकर लवकर चला. संधू दमला का? सगळी दमलो. दादा आणि वहिनी पुढे गेलेत, आम्ही होतो मागं. ती पण पायऱ्या अशा क्रॉस जाऊया म्हणजे काय वाटत नाही. मंदिराकडे कुठनं जातात? कुठून वाटे? हा आहे बघ, इथं लिहिलंय ना. वाव,
आपण इकडून आलोच नाही, आपण पाठीमागून आलो इकडून.
भारी वाटते.
पूर्व दरवाजा आलो आपण, हे पश्चिम दरवाजा आहे.
तलाब ए नंदीबाई आले तिथं. आम्ही दमलो कसं काय आलो असतील. आणि ती तिघा पुढे गेलेत, आम्ही दोघं अटकलो. आता जातो संधू इथनं, एक लात खा. नको थांब. फायनली वर पोचलो. वरती काय काम चालू आहे वाटतं. आणि ही कुठे गेलेत काय माहिती. आम्ही दोघं या साईडला होत, काय माहिती. फोन कर. सोन्याची जेजुरी पावसामुळे थोडं गेलेला वाटतंय. वाव, मस्त वाटतंय. मंदिरात पोचली पण, आणि आम्ही शोधतो दोघा जण. आता आम्ही लाईनीला आहोत. वा, खंडोबा रायाचं झालं, मस्त दर्शन झालं. काहीच गर्दी नव्हती. पण ते काय करतात, त्यांच्या माणसांना ते जवळ जाऊन देतात ना, पोलीस होते त्याच्यामुळे. मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. कोणची वाट बघताय? चल, आम्हाला शोधतात ती तिकडे, आम्ही दोघं इकडे आहोत. इकडे या या मारायला. आता आम्ही इथं फोटो काढतो थोडेफार. आल्या फोनमधली चार्जिंग संपलेली आहे, 16%. होतं काय, अख्खी फोनमध्ये जेजुरी मावणार आहे संधू. मस्त.
पूर्ण जेजुरी दिसते. आता आम्ही चाललेलो आहोत व्हिडिओ करायला आणि चार्जिंग संपलेली आहे, फक्त 10% आहे. आणि आता आम्ही खाली जायला निघलेलो आहोत. कसं झालं तुमचं दर्शन?
खूप छान.
मस्त झालं. आणि
किती पायऱ्या चढल्या विचार नाही, गर्दी भेटली नाही.
चिकार पायड्या चढला दादा.
15.
<laughs> बाबा मी पडलो असतो.
पडलो पडलो दात पडती.
ये सब क्या देखना पड़ रहा?
जोडी बघा ही.
पाच कसलं
काय चाललंय म्हणजे तो तेवढा मोजेल तेवढा तू जाशील का?
एक
येडी नुसती. आता आम्ही खाली पोचलेलो आहेत. आता इथे थोडंफार काहीतरी घेऊ आणि मग इथून निघू आम्ही, कुठेतरी जाऊ. कुठं जायचं आता नेक्स्ट?
आता आपल्याला दगडूशेठ पुण्यात
हा, तिथे जायचं आहे आम्हाला. आता आम्ही इथनं निघू.
चप्पल घेतलेत.
आमचं सगळं घेऊन झालेलं आलं. दाखव काय काय घेतलंय. तिकडं वहिनी पण घेतलेलं आहे आणि हा खाली आत
खाली आहे ना त्याच्या हातात आहे.
तो हातात आहे पण तो दाखवत नाही, पुढे घेतलाय.
पाण्याची बॉटलच आहे फक्त.
आम्ही निघतो इथून सरळ आता दगडूशेठ गणपतीकडे. सगळी खाईत बसलेली आहेत आणि आता आमचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. दगडूशेठला नंतर जाणार आहोत. आधी कुठे जाणार आहोत? कुठला एक तरी मंदिर लागतो, हा तर तिथं चाललेलो आहोत आम्ही.
रामदरा टेम्पल, लोणी कालभोर.
वाट पण मस्त आहे एकदम, रस्ता चांगले आहेत. संधू बोलतोय असं असलं तर मी कुठेही गाडी चालू शकतो. खरंच का संधू? खोटा बोललास मग. नुसतं वळणवर वळण आहेत,
वाट करी टिकरी वाट वलनाची
खूप वळणाचीच आहे अगदी.
आई तुझ्या भेटीची.
खाली उतरू आता डायरेक्ट आणि मंदिरात जाऊ.
काय व्ह्यू आहे हा.
कडक ना.
मला
पोचलेले रामदरा या मंदिराच्या इथशी आणि जेजुरीपासून जवळपास हा 44 किलोमीटर आहे.
44.
आणि एवढा आता आतमध्ये आम्ही आलेलो आहेत. संधू अक्षरशः दमलेला आहे. पेरू खाते पेरू. संधू कसं निवडायला घसरले दोघं पण.
पिकलेला
इकडं
माल.
जास्त गर्दी नाही तशी, म्हणजे आम्ही बाहेरच होत. हा तू खा खा. चलो. हा बघा मंदिर, जाम भारी वाटतंय. आता जाऊ आम्ही आतमध्ये दर्शन घ्यायला. हा मंदिराच्या इथला परिसर जाम भारी आहे, मस्तच आहे. आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहोत आतमध्ये, बघू कसं आहे ते. चल अलंकार.
मोसी.
वाव, मस्तच भारी वाटतं एकदम.
संध्याकाळी पाठी फिराल तर सगळीकडे फिराल.
हो मग दमलाय ते सांग. डोलं बघ, मस्त गार वाटतंय.
पॉइंट आवडला.
गारवा आहे ना मस्त.
शांत जरा. खाताय ना पुसताय का आत?
नारळ पाडलाय तो दाखवत नाही याच्यावर.
कपिल देव.
हा मंदिर आहे. यो साधू महाराज बघा, आम्ही याला शोधतो ना, यो इथशी येऊन बसलाय. आता इथं थोडी विश्रांती करू आणि मग इथनं निघू आम्ही दगडूशेठकडे जायला.
दगडूशेठ.
त्याला लय गाडी चालवायला लागेल.
अजून 150.
बाईला झोप आले तरी गाडी चालवत आहे आणि हे आयटीत झोपलेत दोघा. वा, चंदू बिचारा जाम दमलेला आहे. आता 2 किलोमीटरचाच रस्ता राहिलेला आहे दगडूशेठ पर्यंत जाण्याचा. आणि अख्खा पुन्हा फिरलो, अजिबात पाऊस नाही. बघा किती ऊन आहे. संतू, पाऊस पडला कुठं? नुसता ऊनच ऊन आहे. हा बघा लाल महाल, नीट नाही दिसत पण आता आम्ही पुढे आलेलो.
इकडे का?
हा बघ इकडे, तो बघा लाल महाल. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. वा, मस्त. गाडी लावायला जागा नाही भेटत आम्हाला इथे.
गणपती बाप्पा मोरया.
आता संधूने पचका केला. तिथं गर्दी बघून गाडी पुढे आणली. दर्शन दर्शन करायला पण गाडी गाडी लावायला पण जागा नव्हती ना, दर्शन करायला पब्लिक होती ना, गाडी लावायला जागा पण नव्हती.
गर्दीच तेवढी होती, कुठं गाडी लावशील? गाडी लावायला पण जागा नाही.
शे पचका केला येऊन.
पण पाया पडलो ना आपण,
आणि आम्हाला टू व्हीलर लावायला गाडी जागा नाही भेटली, नाही तर फोर व्हीलर लावायला बोलते.
पाया पडलो ना आपण.
दर्शन पण नाही घेऊन दिला.
माझं झालंय, मला माझा डोका दुखतो, तुला माझी काळजी पण नाही.
ओ वा, काय बोलायचे, डोका दुखते ते कळलं, पण तिथं जवळ येऊन आपल्याला दर्शन नाही भेटला.
खाली आहे पण बॅटरी घरी विसरले.
पण पब्लिक जाम होती, जाम चिकार होती, चिकार. आणि ट्रॅफिक पण तेवढीच. ते जरा पार्किंग बिर्किंग ठेवली पाहिजे असं मत आहे, पण सांगू कुणाला काय. संधू बरोबर बोलतोय ना?
पार्किंग ठेवली पाहिजे एवढा.
आम्हाला रस्ता पण माहिती नाही, मॅपच्या आधारे चालला.
हा
आता चाललो डायरेक्ट खोपोलीमध्ये.
वर बघा, सरळ ना?
हो, सरळ सरळ सरळ. संधूनी जाम गाडी चालवली, जाम दमलाय संधू. आता सरळ सरळ खोपोलीमध्ये, आता सरळ खोपोली.
चालू नाही.
बाईचा डोका दुखतोय, मालिश करता आले. इथला इथं सर्व्हिस आहे आणि घशात पण गोळ्या खाऊन येतो. डोका दुखायला लागलाय त्याचा.
आमच्याकडे ड्रायव्हर एकच आहे ना, त्यामुळे सेवा करायला लागते.
त्यामुळे खूप काही त्याचं सण त्याला जपायला लागतंय आम्हाला. तो सांगेल ते करायला लागतंय. म्हणून अलंकार खूप सुंदर प्रकारे मालिश करताय. मगाशी पण केली, आता पण करताय.
एक्सपिरियन्स भारी आहे त्याला मालिश.
हा.
किती मालिश केली त्यांनी काय माहिती.
असं नाही, 3 ते 4 गेले.
हे काय जोरातच मालिश चालू आहे.
मेट्रो इंजिन.
बरं वाटतंय का एकदम?
रिलॅक्स.
जाम आहे का काय? लोणावळ्याला आलो ना, पाऊस सुरू झाला. वा, चिक्की घ्यायला उतरलो आम्ही आता सगळी जण.
दोघांना एक 20 रुपयाला येतो.
तो तर बारीकच आहे. आत्ताशी आम्ही जेवायला आलेलो.
अजून कान पॅक झाले.
अजून कान पॅक आहेत तुझं. आताशी जेवायला आलो आम्ही सगळे आणि जेवणार आणि मग घरी जाणार. सगळी दमल्यात, खायला बसल्यात. आल्या जाम दमला ना? संधूचं ना आल्याचं डोलं बघा.
ड्रायव्हिंग करून दमलो.
हो, मग काय बोलायचे, तूच चालवत होता. संधू बघ काय बोलता येऊ.
मालिश करून दमलो.
हा, मालिश करून दमला. आता जेवतो आम्ही.
म्हणजे आम्ही 9 तासातून जेवतो.
हा, आणि तू काय बनवतोय?
कचुंबर.
अलंकार काहीतरी बनवतोय. आता तो त्याच्यावर चाट मसाला टाकल आणि लिंबू ना आल्या आणि खाणार. आताच आमचं जेवण झालं. आता आम्ही सरळ घरी जाणार आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करते. बाय बाय बाय. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.